नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas mitra परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, राज्यसेवेची जी काही परीक्षा आहे, ठीक आहे, तर तिची नवीन डेट जी आहे ती जाहीर झालेली आहे. ठीक आहे, ती नवीन डेट काय असणार आहे, त्यानंतर कृषी सेवेचे जे काही पद आहे त्यांचं काय झालं काय नाही, तर हे सगळं आता या इथं पत्रामध्ये दिलेले आहे, प्रसिद्धी पत्रामध्ये, तर ते मी तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, राज्यसेवेची जी काही नवीन डेट आहे तर ती लक्षात घ्या सगळ्यांनी, 1 डिसेंबर 2024 ही राज्यसेवेसाठी न्यू डेट दिलेली आहे. आता बघा इथं एकूण जागा किती आहे, तर एकूण किती जागांसाठी जाहिरात आलेली आहे, 524 जागांसाठी. किती? 524 जागांसाठी ही जाहिरात आलेली. आता मेन प्रश्न हा आहे की यामध्ये कृषी सेवेच्या पदाचा समावेश आहे का? कृषी सेवेचे जे काही 274 पद रिक्त आहे, ठीक आहे, कृषी सेवेचे आपण जर बघितलं, सॉरी 258 जे पद आहे, 258 पद जे रिक्त आहे त्याचं मागणी पत्र आयोगाला प्राप्त झालेले आहे, तर यांचा समावेश यामध्ये आहे का? तर नाही. याचं एक सुधारित जे काही प्रसिद्धीपत्र आहे ते जाहीर होणार आहे. सध्या फक्त 524 जागांसाठीच इथं प्रसिद्धीपत्र जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. 1 डिसेंबर 2024 ला परीक्षा होणार आहे. त्याचबरोबर कृषी सेवेसाठी सुद्धा परीक्षा 1 डिसेंबर 2024 लाच होणार आहे आणि या 258 जागा यामध्ये ऍड केल्या जाणार आहे. ठीक आहे, या 524 जागांमध्ये इथे ऍड केल्या जाणार आहे आणि टोटल जागांचं एक मागणी पत्र थोड्याच दिवसात, प्रसिद्धीपत्र थोड्याच दिवसात आपल्या समोर येणार आहे. ठीक आहे, तर राज्यसेवेच्या ज्या काही पहिल्या जागा होत्या तेवढ्याच आहे, त्यामध्ये काही चेंजेस वगैरे करण्यात आलेला नाही. त्याचबरोबर कृषी सेवेचे जे मुलं आहे तर त्यांना अर्ज भरण्यासाठी प्रसिद्धीपत्र आल्यानंतर, नवीन प्रसिद्धीपत्र आल्यानंतर 21 दिवसांचा कालावधी दिला जाणार आहे की 21 दिवसांमध्ये तुम्ही या 258 जागेसाठी सुद्धा काय करू शकता, अर्ज करू शकता. तुम्ही या 258 जागेसाठी सुद्धा काय करू शकता, फॉर्म भरू शकता. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित जी काही संयुक्त पूर्व परीक्षा आहे ती 1 डिसेंबर 2024 रोजी होणार आहे. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर ही नवीन डेट लक्षात ठेवा आणि आता या नवीन डेटच्या दृष्टीनं अभ्यासाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, तर आता आपल्याकडे जर बघितलं तर ऑक्टोबर नोव्हेंबर हे 2 महिने आहे, या बरोबर 2 महिन्याचं तुम्हाला नियोजन करायचंय. आता तुम्ही समजून घ्या की आज 23 तारीख आहे, तर हे जे पुढचे 7 दिवस आहे त्यामध्ये प्रॉपर प्लॅनिंग करा की आपल्याला 2 महिन्यामध्ये कसं नियोजन करायचं, कशा टेस्ट सिरीज सोडवायच्या, काय काय करायचं, कसं रिव्हिजन करायचं, कारण आता या तारखेमध्ये आता बदल होणार नाही. सगळे जे प्रॉब्लेम आहे ते सगळे प्रॉब्लेम इथं ऑलरेडी सॉल्व्ह झालेले आहे. आता हीच फायनल डेट असेल, यामध्ये कोणता चेंजेस होणार नाही. ठीक आहे, तर जे काही सगळं इश्यू होते की कृषी सेवांच्या पदांचं काय होणार काय नाही, तर ते पद सुद्धा कालांतराने आता इथं त्या बाबतीत सुद्धा एक प्रसिद्धी पत्रक जे आहे ते आयोगामार्फत आपल्याला मिळणार आहे. यासाठी चालू घडामोडी कोणत्या करायच्या, तर यासाठी आता बघा आपण पहिले धरून चाललो होतो की एप्रिल 2024 पर्यंतच्या चालू घडामोडी करावं लागतील आपल्याला, बरोबर. तर आता बघा काही दिवसानंतर आपण काय करूया, थोडे एक्स्ट्रा चालू घडामोडी ज्या आहे त्या करून ठेवूया. किमान सप्टेंबर पर्यंतची तरी चालू घडामोडी आपल्याला करून ठेवाव्या लागतील, कारण आता जी परीक्षा 28 एप्रिलला होणार होती ती आता जवळपास 1 डिसेंबरवर गेलेली. मग त्या दरम्यान जो पहिला पेपर सेट केलेला असेल त्यामध्ये निश्चितच काहीतरी बदल जे आहे ते केले जातील. त्यामुळं सप्टेंबर 2024 पर्यंतच्या किमान चालू घडामोडी करायच्या आहे. ठीक आहे, किमान. आणि कधीपासूनच्या करायच्या, तर बघा जानेवारी 2023 पासूनच्या करायच्या. कधीपासून? जानेवारी 2023 पासूनच्या चालू घडामोडी आपल्याला करायच्या आहे. आपल्याला किमान 18 महिन्याचे करावं लागतात, पण जानेवारी 2023 पासून सप्टेंबर 2024 पर्यंतच्या चालू घडामोडी तुम्ही करून ठेवा. आता फॉर्म नाही भरता येणार. आयोग कृषी सेवाबाबत एक प्रसिद्धी पत्रक जाहीर करेल, त्यामध्ये कृषी सेवेची जर तुम्ही पात्रता असेल तुमची तर तुम्ही तिथं फॉर्म भरू शकता. हे 224 पदांसाठी फॉर्म नाही भरू शकत, कारण यासाठी ऑलरेडी फॉर्म जे आहे ते भरलेले आहे. 60 दिवसांचं नियोजन आपण बघूया. 60 दिवसांचं नियोजन मी तुम्हाला सांगेल. न्यू कॅन्डिडेट नाही, न्यू कॅन्डिडेट नाही, बघा या जागांसाठी नाही, तुम्ही या 258 ज्या जागा येणार आहे त्यासाठी फॉर्म भरू शकता. त्यासाठी तुम्हाला 21 दिवसांचा कालावधी जो आहे तो फॉर्म भरण्यासाठी दिला जाणार आहे. ठीक आहे, आता हे 21 दिवस कधी असतील काय असतील याबाबत सेपरेट प्रसिद्धीपत्रक जे आहे ते आयोगामार्फत जाहीर केलं जाईल. आपण एक 60 दिवसाची स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे, तुमचा कितपत अभ्यास झाला त्यानुसार तुम्ही म्हणजे कशा प्रकारे प्लॅनिंग असलं पाहिजे, तर याबाबत मी मार्गदर्शनाचा नवीनच एक लवकरच व्हिडिओ बनवाल. ठीक आहे, आपण 60 दिवसांचं नियोजन कसं असेल कसं नाही, कोणत्या विषयावर भर द्यावा कोणत्या नाही, हे सगळं बघणार आहोत. जे करंटचं इयरबुक आहे त्यामध्ये आपण एप्रिल 2024 पर्यंतचे चालू घडामोडी जे आहे ते कव्हर केलेले आहे. ठीक आहे, अजून जर तुमचे काही इश्यू म्हणजे प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. बरोबर, नवीन आता पेपरमध्ये नवीन जो काही चालू घडामोडीचा वगैरे कंटेंट जो आहे तो ऍड होऊ शकतो किंवा नव्यानेच पेपर सेट गेला जाऊ शकतो. कारण कृषी सेवेची जरी पदं यामध्ये ऍड झाली तर समजून घ्या कृषी सेवेचे थोडाफार अभ्यासक्रमाशी संबंधित जे काही क्वेश्चन आहे ते ऍड केले जाऊ शकतात. कारण जर आपण मागचे PYQ जर बघितले, इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचे बघितले, कृषी सेवेचे जर बघितले तर त्याचा थोडा एक वेगळा पॅटर्न आपल्याला बघायला मिळतो.
कंबाईनची ऍड कधी येणार? आता बघा, राज्यसेवेची जी परीक्षा होती ती समजून घ्या, तिची ऍड निश्चित नव्हती, तिची तारीख निश्चित नव्हती, तर तिची तारीख निश्चित नव्हती म्हणून कंबाईनचं काही ऍडचा संबंधच येत नव्हता. पण आता हिची तारीख निश्चित झालेली आहे आणि आयोगाने आता मागं 3-4 दिवसापूर्वी एक नोटिफिकेशन काढलं होतं, त्यामध्ये म्हटलं होतं की आम्ही शासनाकडे मागणीपत्र पाठवलेलं आहे, शासन जशा आयोगाकडे जागा पाठवल की एवढ्या एवढ्या जागा आमच्याकडे रिक्त आहे ह्या ह्या विभागाच्या, तसं जे मागणीपत्र जेव्हा आयोगाकडे येईल सरकारच्या माध्यमातून तशी कंबाईन परीक्षेची सुद्धा ऍड तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. बघा, ज्यांनी अगोदर फॉर्म भरला नाही तर त्यांना इथं फॉर्म भरता येणार नाही. कुठे भरू शकता? इथे फॉर्म भरू शकता. कृषी सेवेची जी जागा आहे तर त्यासाठी तुम्ही निश्चितच फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तर कंबाईनच्या ऍडचं झालं. ठीक आहे, तुम्ही जे काही केलं त्याला तुम्ही रिव्हिजन द्यायला पाहिजे. जो काही सिलेबस तुम्ही अभ्यासलेला आहे त्याला रिवाइज करणं हे तुमचं काम असणार आहे. आता मोस्ट काय असणार, तुम्ही ऑलरेडी अभ्यास केला असेल ऑलरेडी. आता एक शेवटचा मेसेज सांगतो तुम्हाला की बरेचसे मुलं परीक्षा पुढे गेले म्हणून ढिले पडलेले असतील. ठीक आहे, नॉर्मली इन जनरल एक केस सांगतो. तर तुम्हाला काय करायचंय, आता जोमाने परत अभ्यासाला लागायचंय. तुमचं जे काही अभ्यासाला जे काही मरगळ आली असेल किंवा अभ्यासाचे तास कमी झाले असतील तर आता परत जोमाने तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा आणि जास्तीत जास्त अभ्यास करा. कारण बघा, तुमचा माइंडसेट सुद्धा कंटिन्यू एक्झाम पुढे गेल्यानंतर थोडासा बिघडला असेल. पण बघा मित्रांनो, ही लास्ट MCQ pattern नुसार होणारी परीक्षा आहे, यानंतर डायरेक्ट पॅटर्नच चेंज होणार आहे. ठीक आहे, मग त्यामुळे पॅटर्न चेंज होणार आहे, त्याचा अभ्यासक्रम पण वेगळा असणार आहे. त्यामुळे तुम्ही आता जी काही तयारी करायची, आता जी काही फाईट द्यायची ती आता तुम्हाला द्यायची आहे. आता अभ्यास केला तर होणार का? आता बघा तुमच्यावर आहे, तुम्ही किती आणि कसा अभ्यास करता हे तुमच्यावर आहे. तुम्ही जर आता एकदम घासून अभ्यास केला तर निश्चितच तुम्ही क्वालिफाय करू शकता. सायन्सचे PYQ आपण घेऊया. ठीक आहे, तर ही डेट आली होती, याचा जस्ट एक मी छोटा व्हिडिओ बनवला. डेट असणार आहे 1 डिसेंबर 2024. त्या दृष्टीनं आपण आपला प्लॅन करायचा, आपण आपले टार्गेट करायचे. ठीक आहे, अभ्यासाला जो काही मध्ये तुम्ही कालावधी कमी केला असेल किंवा अभ्यास थांबवला असेल तर आता परत अभ्यासाला सुरुवात करा. आता मेन्सचा अभ्यास करू नका, आता मेन्सचा अभ्यास बंद करून टाका. कारण आता जर तुम्ही मेन्सचा अभ्यास करत बसले तर त्याचा काही एक उपयोग होणार नाही. कारण आपल्याकडं जवळपास 90%च्या वरती जे मुलं आहे एक्झाम देणारे, ठीक आहे, मी म्हणतो 95%च्या वर मुलं प्रिलिमच पास होत नाही. ठीक आहे, मग त्यामुळे प्रिलिमला टार्गेट करा, मेन प्रिलिमला टार्गेट करायचं आहे. प्रिलिम जर पास झाला तर पुढे मेन्सचा विषय येतो, नाही तर मग तुम्ही मेन्सचा किती का अभ्यास, असे कितीतरी मुलं आहे की ज्यांचा मेन्सचा खूप अभ्यास झालेला आहे पण त्यांच्या प्रिलिमच क्रॅक होत नाही. ठीक आहे, तर प्रिलिमला टार्गेट करा.
ओके, नवीन विद्यार्थ्यांना कृषी सेवेचे जे काही पद आहे तुम्ही त्यासाठी जर पात्र होत असाल तर तुम्हाला निश्चित फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, मग थांबूया आपण आता, यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवाल. ठीक आहे.